रहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यसुधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादीनादीचे गुरुपरं दैवतं
ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरु दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
माता महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. दत्तात्रेयाय नमो नमः. श्रीदत्ताय नमो नमः. यज्ञवल्की मने भूगोल सांगावा, क्रमभूमी किती कोटी वेडा भरवा, हा माझे मनीचा हेत पुरवावा, निवेदा मज कृपा करून घ्या.
सद्गुरु महाराज की जय. यज्ञवल्की देवाला हात जोडून विनंती करतात की देवा म्हणले हा कर्मभूमीचा जो काय भूगोल आहे, आवरास चौरास काय त्याचा किती लांब रुंद हे सांगा म्हणले कृपा करून, अशी विनंती यज्ञवल्क्याने केली.
क्रमभूमी एक कोडी एवढी ढिसाळ परवडी, सर्वमयी छप्पन क्रोडी एकी मुमुक्षु भक्तारी.
मग आता एक क्रोडी संपूर्ण कर्मभूमी मापली आपली, जर जेवढी कर्मभूमी आहे आपली कर्मभूमी तेवढी, तर एक कोटी एक क्रोडी आहे तिचा विस्तार. परंतु संपूर्ण जर भो भूमी मापली तर छप्पन कोटी भूमी आहे म्हणले. असा एवढा ढिसाळीचा या भूमीचा परिवार आहे असं सद्गुरू सांगू लागले.
पूर्वेस कामाक्षी देवी देवी गंगा उत्तरेशी, यामध्ये क्रमभूमी उत्तम राहतीय.
पूर्वेला कोणते आहे तर कामाक्षी देवी आहे, उत्तरेला गंगा देवी,
उत्तरेला हां हां यामध्ये
उत्तरेला याच्यामध्ये जे आहे ते कर्मभूमीचा राहते, कर्मभूमीचा विस्तार याच्यामध्ये आहे.
आनंद आनंद नामे त्यामध्ये महामुनी सैव स्वामी अवतार पावला जीवनिमित्ती. कर्मभूमी उत्तम राहती आनंद नामे
हा आनंदनामी म्हणजे एक कर्मभूमी पुण्य पवित्र ठिकाण आहे.
त्यामध्ये महामुनी
या ठिकाणी जीवाला मोक्षाची प्राप्ती आहे आणि याच ठिकाणी अवतार सर्व झालेत. आणि दत्तात्रय प्रभू आनंदाच्या आज्ञेस्तव जे आले अवतार झाला या ठिकाणी जीवाला मोक्ष देण्यासाठी, जीवाला उद्धार उदारण्यासाठी तो दत्तात्रय प्रभूचा अवतार ह्या कर्मभूमीमध्येच झालेला आहे. म्हणून जीव आनंदित राहतात, मोक्षापदाला पावतात. जे जे कर्म केलं त्या त्या कर्माचं फळ प्राप्त होते. हा जीव मोक्षाला जाण्याचं सामर्थ्य जर कोण्या भूमीमध्ये असेल तर या कर्मभूमीमध्ये आहे. अशी हे पवित्र कर्मभूमी आहे. आणि या कर्मभूमीचं अशा प्रकाराचं वर्णन दत्तात्रय महाराज यज्ञवल्क्याला सांगू लागले.
आणि पृथ्वीतळापासून अनेक असते निर्वाणी, एक करोडी नेमोनी अलक्षाशी लक्षे ध्यानी यज्ञवल्क्या.
पृथ्वीपासून पृथ्वीपासून
हां पृथ्वी तळापासून अनेक असती निर्वाणी, एक हां एक करोडी नेमोनी अलक्ष्याशी लक्ष ध्यानी.
हां पृथ्वीच्या तळापासून हां हो, जे अलक्षाचे लक्ष ध्यान म्हणजे जे लक्षाला येत नाही ते ल ध्यान करून कर बाबा म्हणले. आता हे पृथ्वी झाली, पृथ्वीचा विस्तार झाला, संपूर्ण भुई छप्पन कोटी क्रोडी आहे तिचा विस्तार, हा भूगोल सांगू लागले. मग याच्या तळाशी बी सा सात पाताळ हात, या प पृथ्वीच्या तळाला सात पाताळ हात, ते बी त्याचा बी विस्तार असा एक एक कोटीनं असे त्याची लांबी रुंदी त्याचा अशाच प्रकारचा ते बी विस्तार आहे. मग याला धरून पृथ्वीला खाली पाताळ आहेत, पुन्हा वरी ब्रह्मांडामध्ये आहेत. अशा प्रकाराचा हिशोब तू लक्षाला येईना म्हणजे आपण काय बघतो तर आपण ज्या ठिकाणी राहतो तिथलाच व्यास पाहतो म्हणले, परंतु याच्याही वल पलीकड अलीकड पृथ्वी पाताळातलं काय लक्षाला येईल, लक्षाला येईना, परंतु ते लक्षाला आण बाबा म्हणले, अलक्षाशी लक्ष ध्यानात घे म्हणले.
क्रमभूमी पासून उंच मेघ मंडळ निर्वाणी एक क्रोडीने मुनी एक दल भरले अशी.
मग आता एक क्रोडी मेरू आहे कर्मभूमीला धरूनच, कर्म पाताळातून पुढे पुढे उंच एक मेरू असा महा महामंडळ स्वर्गापर्यंत मेरू आहे म्हणजे.
दोन क्रोडी दोन दल, तीन क्रोडी चार दल, पाच क्रोडी आठ दल, सहा क्रोडी दल सोळा.
मग आता त्याच्यामध्ये मेरूच्या आधारानं जसं आता हे कर्मभूमी झाली, कर्मभूमी झाली की भोगभूमी आहे, अंतराळ आहे, सुरालय आहे, सत्य आहे, वैकुंठ कैलास इंद्रदेवाचं स्वर्ग आहे, मग यमपुरी आहे, याची हे जे स्थान आहेत त्याला दल म्हणलेले आहेत. आणि त्याचा एक एक प्र कोणाचं तीन क्रोडी, कोणाचं एक क्रोडी असा परिवार आहे, म्हणून त्याला दल हे नाव देण्यात आलेलं आहे.
परिवार.
हे त्या मेरूच्या आधारानं आहेत म्हणले.
सात क्रोडी बत्तीस लक्षे बत्तीस दल, आठ क्रोडी तो चौसष्ट दल यक्षणीचे झाले मोल गुरुपुत्रा गुणराशी.
सात क्रोडी बत्तीस, सात क्रोडी चौफेर आणि बत्तीस कोटी उंट उंच एवढा चौफेर जो काही व्यास आहे त्या संपूर्ण यक्षिणीच्या यक्षिणीच्या ताब्यात आहे एवढा सांगितलेला व्यास. हे यक्षिणी मालकीन आहे एवढ्या याची, एवढ्या भूगोलाची, एवढ्या पृथ्वीची आणि एवढं मोल म्हणजे इत हिनं एवढ्याची राज्य आहे, तिने एवढ्याचं राज्य चालवते, इतक्या व्यासाची एवढ्या परिवाराची तिनं राज्य आहे ते यक्षिणी.
मेदनी पासून मेघधर पंचलक्षाशे ढिसाळ सुंदर बारा योजनाचा असे खीर ज्ञानवान भक्तराया.
पाच लाख चौफेर आहे मेदनीपासून उंच, पाच लाख योजनावर मेघ आहात. हे कोणते तरी आपल्या ज्या आकाशात मेघ आहात, ढग आहात, हे ढगाचं जे पाणी पडते हे सर्व काय पृथ्वीवर पाऊस पडतो तो मेघराज आपल्या पृथ्वीपासून पाच लाख योजन वरी आहे म्हणजे.
पृथ्वीपासून जाण सोडी पाणी चार योजन दुरून खेळती मेघ सवे पवन पांगुळ घन सुस्वर ही.
त्याच्यामध्ये त्या मेघाचे नाव होतं पांगुळ, घन, सुस्वर हे मेघाचे नाव होतं. आणि ते चार पृथ्वीपासून चार लाख योजनापासून वरून पाऊस सोडतात, चार योजनापासून खाली पृथ्वीवर पाणी सोडतात आणि सर्व काय खेळतात म्हणजे संपूर्ण विस्तार या मेदनीवर पाणी सोडतात, म्हणजे संपूर्ण हरीभरी मेदनी होते, ते मेघाच्या आधारे करून होते.
तेथून उंच सूर्य ते जाळे एक क्रोडी तयाचे मंडळ बारा नावी तयास प्रेमळ ऐसा सूर्य जाणीची.
आणि मेघापासून वरी एक क्रोडी उंच असा सूर्य आहे आणि सूर्याला बारा नावे आहेत त्या ठिकाणी. एकच सूर्य नाही, बारा नाव्यात त्याच्या बारा कळ्या हाता, फक्त एक कळा तापते, एकच कळाचा पृथ्वीवर तापते. असे ते उंच निसाळ असं त्याचं त्या सूर्याचं वर रान आहे म्हणजे एक क्रोडीवर मेघापासून वर.
पुढे चंद्रमंडळ पाहे एक क्रोडी उंच आहे गगनी तो चंद्र राहे भक्तवर्या गुणग्राहिका.
आता तिथून पुढे सूर्याहून पलीकडे चंद्र, एक क्रोडी उंच चंद्राचं स्थान आहे म्हणजे. म्हणून अशा प्रकारानं या कर्मभूमी ते पूर्ण ब्रह्मांड याचा सर्व काही भूगोल दत्त महाराज सांगू लागले यज्ञवल्क्याला.
पुढे मुखे एक यमपुरी द्वादश योजन ते दुरी तेथे दुःख नाना परी होत असते जीवाशी.
आणि त्या चंद्रमंडळापासून बाजूला बारा योजनावर यमपुरी आहे आणि त्या यमपुरीच्या ठिकाणी नाना प्रकारचे दुःख भोगावं लागतात जीवाला. आणि केल्या कर्माचा झाडा, केल्या कर्माचा हिशोब आणि त्या पाप पुण्याच्या हिशोबाप्रमाणे त्या सुखदुःखाची गणना केली जाते. म्हणून त्या यमपुरीमध्ये जीवाला दुःखाचा त्या ठिकाणी झाडा द्यावा लागते म्हणजे.
पुढे वार्ता तारापुरी जाण नऊ लक्षे परिवारेना पुरी झाली तारांगणा जाण सांगितली तुझ प्रतिपय.
आणि यमपुरीच्या बाजूला पुढं नऊ लक्ष नऊ लाखा योजनाच्या पुढं तारा म्हणजे चांदण्या जे हात तारांगण म्हणजे चांदण्या आहेत दिसतात हे तारांगण, हे त्याचं स्थान आहे म्हणजे त्या ठिकाणी.
पुढे वायूचे घर एक क्रोडी नगर नगर कोंदला मंडळाकार अवयव समर्थ समर्थ किया.
मग त्या तारांगणापासून पुढे एक क्रोडीच्या उंचावर वारा म्हणजे हवा जे आहे वारा, या वायूचं घर आहे म्हणजे वरी, आणि संपूर्ण चौफेर वारू आहे. सर्व काही या गगनामध्ये कोंडलेला कोंदलेला वारा आहे सर्वत्र, त्याचं ते घर असेल तर ते तारांगणाच्या पलीकड एक क्रोडी उंचीवर त्याचं स्थान आहे म्हणजे.
तेथून गंधर्व पहा दृष्टी योजन छप्पन कोडी गंधर्व नगर उठा उठी क्षणाचाल वाढतू.
मला त्या ठिकाणी त्या वायूच्या ते बाजूला एक करोड छप्पन करोडी त्याचा विस्तारानं ते गंधर्व नगरी आहे. त्या ठिकाणी गंधर्व ग, ग, त्या ठिकाणी गंधर्व गंधर्वाचं स्थान आहे, ते राहतात म्हणजे त्या ठिकाणी.
सप्तभवन आष्ट कोटी आनंद नऊ एक कोटी ऐसी गणना पहा दृष्टी विचारवंता मानसीय.
सप्तभुवन आणि नऊ
आठ कोटी सप्तभुवन,
आठ कोटी हात म्हणजे सात भुवन. हा
आनंद नऊ एक कोटी, नऊ आनंद हात एक कोटी.
हा नऊ आनंद हात त्या ठिकाणी सृष्टीमध्ये. म्हणजे एवढं सारा सृष्टीची चैतन्यता आहे म्हणले प्रभूने केलेल्या हा सौ पृथ्वीचा ब्रह्मांडाचा भूगोल आहे हा हिशोब.
सप्तलोक एक कोटी वैकुंठ एक कोटी आनंदवन एक कोटी ऐसी गणना पहा दृष्टी. कैलास एक कोटी, हा ऐसी गणना पहा दृष्टी.
हा माझं त्या ठिकाणी सप्तलोक आहेत. सप्तलोक झाल्याच्या नंतर मग पुन्हा सत्यलोकाचं स्थान आहे. सत्यलोकाचं झाल्यावर वैकुंठाचं आहे. मग त्या ठिकाणी महादेव महादेवाचं म्हणजे कैलास आहे.
कैलास आहे, कैलास क्षीराब्दी आहे.
हा मग क्षीराब्दी आहे. असे हे भुवन आहात त्याचे.
कोटी कोटी क्षीरसागर जाणे लक्ष्मी नारायण मान बालमुकुंद राज ध्यान सव्वा लक्षे परिवार किय.
मग आता त्या कैलासावर पुढं क्रोडीच्या उंचावर सव्वा कोटी परिवारानं तो बालमुकुंद म्हणायचा जो का क्षीरसागरीचा महाविष्णू आहे त्या ठिकाणी त्याचा परिवार सव्वा कोटी परिवाराप्रमाण त्या ठिकाणी त्याचं राज्य आहे समजा, ते त्या ठिकाणी राहतो.
एक कोटी अष्टभैरव पंचक्रोडी आवरणोदिक सर्व मेरू बत्तीस कोटी ठाव त्यावरी स्वर्ग आसती.
मग आता त्या ठिकाणी एक कोटी त्या अष्टभैरव हात, बत्तीस कोटी उंच मेरू आहे आणि पाच कोटी संपूर्ण त्या ठिकाणी पाणी आहे. अशा प्रकारानं संपूर्ण त्या याची पृथ्वीच्या भूगोलाची गणना अष्टभैरवापर्यंत आणि बत्तीस कोटी मेरूच्या माथ्यापर्यंत पाताळापासून कर्मभूमीपासून क्षीरसागराच्या वर अष्टभैरवापर्यंत असा कर प्रकारचा भूगोल देवानं सांगितला.
झाले सप्तभुवन पूर्ण हे मेसबुडी भक्ता पाहे सांगू आता पाताळाची सोये भक्ता सुज्ञाना गंभीरा.
आता या कर्मभूमीपासून क्षीरसागर अष्टभैरवापर्यंत सात भुवनाची रचना मेरूच्या आधारानं झाली. बत्तीस कोटी मेरूचा उंची आहे, त्या उंचीप्रमाण या प्रकारानं असा भूगोल सांगितला. आता म्हणजे तुला कर्मभूमीपासून खाली सात पाताळ हात, त्या पाताळाविषयी सांगतो ऐक म्हणजे गणना त्याची.
मेरू खाली सप्त पाताळे एक करोडी अंता आता आतळ एक करोडी रसातळ एक करोडी तळातळ जाणे पया.
आता मेरूपासून खाली बुडाला, मेरूच्या खाली बुड पाताळामध्ये एक कोटी खाली पाताळ आताळ पात
आताळ आतळ एक कोरडी, एक कोरडी रसातळ आणि एक कोरडी तळातळ.
आतळ एक कोटी आहे, रसातळ एक कोटी, तळातळ एक कोटी, म्हणजे तीन झाले आता हे.
एक कोरडी नितळ आहे नितळ पाये, एक कोरडी सुतळ आहे. आथळ एक कोरडी होये, तळातळ एक कोरडी पया.
मग आता एक आतळ, नितळ, सुतळ, तळातळ आणि पुन्हा पातळ असे प्रकारानं त्या सात पाताळाचे फिरू फिरू नावं आहेत आणि सप्त पाताळ त्या मेरू पर्वताच्या खाली आहे.
पातळ.
तसेच
मेरू नऊ कोरडी पूर्ण, चौदा कोरडी अंधकार स्थान, तेथे अष्टदिक्पाळ पूर्ण, एक क्रोडी परिवारासी.
आता नऊ करोडी मेरूचा माथ्या याच्यामध्ये किती अंधकार किती आहे म्हणजे चौदा कोटी आहे म्हणा का, हा चौदा कोटी अंधकार आहे त्याच्यामध्ये.
हो चौदा. हो
आणि तिथं काय राहतात? भैरव,
हा अष्टदिक्पाळ.
अष्टदिक्पाळ म्हणजे अष्टभैरव त्या ठिकाणी राहतात म्हणले.
हां अष्टभैरव. सप्त समुद्र सप्त क्रोडी पर्वताकार तीन कोरडी, मानव जाती एकतीस करोडी, अरण्य सप्त दीपक दीपकीय.
आता त्या ठिकाणी सात पाताळ झाले, मग सात समुद्र सात करोडी आहेत. मा मानव
हा मानव जाती एकवीस कोटी, एकवीस कोटी, हां एकवीस कोटी मानव.
एकवीस करोडी मानव जाती, हां, आणि सात दीप अरण्य आहे.
अरण्य सप्तदीप दीप.
हां,
आता अंड जाती जारजे उब्दी उद्भीव जाणे सवतेजा, ह्या चार खाणी सहज सविस्तर सर्व सांगितली.
मग आता एकवीस एकवीस खा कोटीची ल लक्ष लक्षाची एकवीस एकवीस लाखाची एक एक खान आहे. आणि चार खाणे आता अंड, जारस, सोतेज आणि उद्बीज एकी चौक चौऱ्याऐंशी लाख योनी होतात, म्हणून चौऱ्याऐंशीचा फेरा म्हणल्या जाते. चौऱ्याऐंशी लाख योनी फेरा फिरून मनुष्य जन्म पावला म्हणतो आपण. ते चार खाणीचे मिळून चौऱ्याऐंशी लाख योनी फेरा होते. अशा प्रकारचा भूगोल मी तुला सविस्तर सांगितलो बाबा म्हणले.
आणि चौदा लोक जाण तपोलोक जीवलोक पूर्ण, महालोक इष्टलोक नेमुन आणि स्वर्गलोक आणि ओळखी.
तर मग सात पाताळ सांगले, कर्मभूमी सांगली, तपोलोक, भू महरलोक, भुवरलोक, स्वर्गलोक, स्वर आणि तीन भुवन, ब्रह्मा विष्णू महादेव, क्षीरसागर आणि अष्टभैरव असे सप्तभुवन सांगितले बाबा म्हणले.
भूलोकी सप्तलोक जे आपुले शरीरे पाहिजे स्थानोस्थानी ओळखीजे, अनुभव प्रचिती प्रमाण अनुभव प्रचितीप्रमाणे.
मग आता भूलोकीचे जे काय मानव आहात आपण, जे मानव आहोत भूलोकीला या कर्मभूमीला राहणारे, मग हे जे कर्मभूमीमध्ये आपण राहतो आणि ब्रह्मांडामध्ये जे काय देवी देवता हे सात लोक सांगितले, सप्तलोक सांगितले, ते संपूर्ण रचना आपल्या शरीरामध्ये आहे बाबा म्हणले, मानवामध्ये आहे म्हणले ते क्रिया. स्थानोस्थानी त्या दैवताचा अंश स्थापन आहे आणि स्थानोस्थानी हे जे सांगितले सात कोतड्या सप्तलोक, आता जे सात कोतड्या आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, दैवताची बी स्थानोस्थानी स्थापना आहे या पिंडामध्ये, ते पिंडी ते ब्रह्मांडे आहे, समजून घे बाबा म्हणले.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूत याज्ञवल्क्य संवादे षष्ठविंशति अध्याय गोढा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आज या सव्वीसाव्या चित्र चित्प्रकाश ग्रंथाचा सव्वीसावा अध्याय संपूर्ण झालेला आहे. उद्या सत्तावीसाव्या अध्यायाचं निरूपण चालू राहील, तोपर्यंत सर्वांना आनंद होईल. सद्गुरू महाराज
महाराज की जय. आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद गरजती.
आनंदाचा
मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
जय देव सगळा जीवाचा रक्षाक्षे प्रदीपा. जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार पर मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा रक्षाक्षे प्रदीपा.
रावण पर विलाकार. जय देव जय देव.
कलविता ब्रह्म मायिके सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण
आबाळे आत्मा राम शरण परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा रक्षाक्षे प्रदीपा.
जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
दत्ता प्रभु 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 श्री.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु.